Shree swami samarth. आज आपण बघणार आहेत सोमवारी आहे पिठोरी किंवा पिठोरी अमावस्या किंवा पोळा अमावस्या ही कशी साजरा केली जाणार आहे. आपल्याला सर्वप्रथम स्वच्छ घर पुसून घ्यायचे आहेत थोडेसे व घर पुसत असताना त्यामध्ये थोडेसे हळद व मीठ टाकावे व तसेच जे घरात न लागणाऱ्या वस्तू आहेत त्यांना काढून टाकावे आणि घर एकदम स्वच्छ करा आणि तुम्हाला होईल तितके गरजू लोकांना दान करा. तसेच उंबरठ्यावर हळदीचे लेपन करा. या अमावस्याला आपल्याला मुलांवरून हे ओवाळून टाका. जर तुमचे मुले खूप रडतात किंवा किरकिर करतात किंवा जर तुमचे मोठेही मुले असतील तर त्यांच्या कामात अडचणी येणे, नोकरीविषयी किंवा लग्न जमत नाही असे काहीही समस्या असतील तर तुमच्या मुलांवरून उतरवून टाकायचे आहे. आपल्याला अमावस्या दिवशी सकाळी थोडेसे भात शिजवून घ्या व त्यात मीठ टाकायचे नाही. एका वाटीत भात घ्या आणि त्यावरती थोडेसे दही टाका आणि आपल्या मुलांवरती उतरवून टाका आणि घरी आपल्यानंतर आपल्या घरात मंदिराजवळ बसून आरती करून घ्यायची आहे आणि आपले जे पण इष्टदेव आहेत त्यांचे जप करून घ्या. आणि आपल्याला आज अमावस्या आहे म्हणून बैलपोळा पण साजरा करायचे आहे. ज्याच्या घरी शेती आहे आणि बैल पण आहेत अशा लोकांनी बैलाची पूजा हे पूजन करतात आणि ज्याच्याकडे बैल नाही किंवा शेती नाही अशा लोकांनी बाजारात बैलाचे छोटे छोटे जोडे मिळतात आणि ते आणून पूजा करून घ्यावयाचे आहे. एका सर्वप्रथम एक पाटे घ्यायचे आहे, त्यावरती थोडेसे गहू घ्या आणि त्यावरती बैलांना ठेवून हळद, कुंकू, गुलाल व फूल हे सगळे लावून पूजा करून तसेच याला असेही म्हणतात पोळा अमावस्या किंवा पिठोरी अमावस्या. आणि तुमच्या घरात पोळ्या दिवशी काय नैवेद्य आहे ते करा आणि कुणी कुणी पुरणपोळी करतात तर कोणी गव्हाची खीर देखील केली जाते. अशा प्रकारे बैलपोळा साजरा केला जातो. तसेच त्या दिवशी पाचवा श्रावणी सोमवार आहे, ज्याचे शिवामो शिवामूठ हे सातू आहे. सातू व बेलपत्र वाहून श शंकराचे आपल्याला पूजन करून घ्यायचे आहे. तसेच आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला एक एक दिवा हे पितरांसाठी आपल्याला लावायचे आहे. अशा प्रकारे पाचव्या सोमवार बैलपोळ्याची संपूर्ण माहिती.